नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता जी सई असते ती झोपलेली असते आणि सईला त्रास होतो, तिला थोडासा ताप वगैरे आलेला असतो. तर मग लगेच देवांश उठतो आणि म्हणतो की काय झालं सई, तुम्हाला तब्येत बरोबर नाही आहे का तुमची? झोपा तुम्ही, आराम करा, मी आहे तुमच्याजवळच. तर सई म्हणते नाही नाही, तुमचं आवरून देते ना सर, देवांश सर. तर देवांश म्हणतो की नाही सई, मला कुठे नाही जायचं, मी ऑफिसला फोन करून सांगतो की मी आज येणार नाही आहे. तर देवांश लगेच फोन करतो आणि म्हणतो की मॅडमला सांगा की मी आज येणार नाही आहे, त्यामुळं तुम्ही आजची मीटिंग ॲडजस्ट करून घ्या, असं तो कॉल करून सांगतो आणि देवांश लगेच कॉल कट करतो. तर सईला म्हणतो की सई तुम्ही आराम करा, मी आहे इथे तुमच्याजवळ, मी आता कॉल करून पण सांगितला. तर देवांश सई म्हणते की नाही देवांश सर, तुमची अर्जंट मीटिंग आहे, तुम्ही जा, एवढं काही नाही आहे, बरं वाटतं मला आता. तर मग देवांश म्हणतो नाही नाही, तुम्हाला खूप ताप आहे, त्यामुळं तुम्ही झोपा सई, आराम करा, मी आलोच, फ्रेश होऊन येतो मी. आणि देवांश सईला तिथे आराम करायला सांगतो आणि बाहेर येतो. तर इकडे जी जानू असते म्हणजे त्या देवांची आई, तर ती तिथे भाजी वगैरे निवडत असते. तर मग लगेच देवांश म्हणतो ऐक ना जानू, तुला काहीतरी सांगायचं आहे. तर लगेच ती म्हणते हो बोल ना देवांश. तर देवांश म्हणतो की अगं त्या सईंना थोडा ताप वगैरे आला आहे, तर काय करायचं आता? तर लगेच ती म्हणते की तुम्हाला म्हटले हो तुम्ही रात्री आईस्क्रीम खाऊ नका, त्या आईस्क्रीमनी झाला असणार आहे, अजून काय दुखतंय तिचं, तिला काही आहे का? तर लगेच तो म्हणतो की हो तिला ताप आला, त्यांना ताप आला आहे. आणि तर मग ती म्हणते तिलाही ताप आला आहे का? तर तो म्हणतो 2 डिग्री सेल्सिअस असेल, कारण की तेवढा ताप आहे त्यांना, खूप ताप आहे. पण आई एक न लगेच ती म्हणते की थांब देवांश, मी तुझ्याजवळ काढा बनवून देते. तर देवांश म्हणतो नाही नाही, मला सांगा आई कसं बनवायचं, मी बनवतो. तर मग लगेच ती म्हणते की अरे म्हणजे तुलाच बायकोची सेवा करायची आहे का, कर बाबा. तिथे एक पातेलं ठेव आणि पातेल्यामध्ये ती सगळं त्याला ती रेसिपी सांगते आणि तो म्हणतो की ठीक आहे आई, मी बनवतो सईंसाठी काढा. तर तो सईसाठी काढा बनायला जातो. तर इकडं जी शमिका असते तिला खूप राग येत असतो, कारण तिला तिची आई म्हणलेली असते की प्रेम मिळवण्यासाठी खूप काही करावं लागतं आणि काही गमावं लागतं आणि तू प्रेम मिळवण्याच्या नादामध्ये स्वतः एकटी पडून जाशील असं पण म्हणते. तर मग लगेच जी शमिका असते ती देवांशला सईला भेटण्यासाठी निघते आणि इकडे येते. तर लगेच ती गुच्छ वगैरे घेऊन आलेली असते, म्हणते की मला जानकी असते ती बसलेली, तर म्हणते काय हो तुम्ही इथे, तर तुम्हाला देवांशने कॉल करून सांगितलं होतं ना आज येणार नाही आहे, सई आजारी आहे. तर मग शमिका म्हणते हो मी सईलाच भेटायला आले आहे, कुठं आहे सई? तर मग ती म्हणते झोपेला आहे, आराम करायची गरज आहे तिला, द्या माझ्याकडे गुच्छा, मी तिला सांगते की शमिका मॅडम आल्या होत्या. आणि तिला म्हणते की जा तुम्ही आता. तर ती जायला निघते, तेवढा तिथे देवांश येतो आणि म्हणतो की काय झालं शमिका मॅडम, या ना. तर लगेच ते म्हणते की काही नाही, मी सईला भेटायला आले होते, पण ह्या म्हटल्या की सई झोपेला आहे त्यामुळे मागं चालले होते. तर मग लगेच त्या देवांश म्हणतो की झोपले होते त्या ॲक्च्युली, पण आत्ता उठलं आहे, चला भेटायला तुम्ही. तर लगेच ती त्या जानकीकडून गुच्छा घेते आणि म्हणते की मी येते, मीच देते आता गुच्छा. तर ती गुच्छा घेऊन येते आतमध्ये. तर देवांश म्हणतो की सई उठा, तुम्हाला भेटायला बघा कोण आलंय. तर मग लगेच सई म्हणते की कोण आलंय? तर लगेच त्यामध्ये शमिका मॅडम आल्यात. तर मग लगेच शमिका म्हणते हाय. तर सई म्हणते की हो, उठायला लागते. तर लगेच शमिका म्हणते, हळूच हळूच उठ सई. तर सई लगेच शमिकाला उठायला लागते आणि शमिका सईला गुच्छ वगैरे देते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नेमकं काय होईल. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.